अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अध्यक्ष आमदार चंद्रशेखर घुले पाटील आणि शेवगाव पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज नरेंद्र घुले पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शेवगाव नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक पार पडली. या बैठकीत सर्वानुमते निलेश फुलचंद रोकडे यांची गटनेतेपदी बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ नेते काकासाहेब नरवडे, अरुण पाटील लांडे, संजय कोळगे, कैलासराव नेमाने, ताहेरजी पटेल, नाना पाटील मडके, फुलचंद रोकडे, नवनिर्वाचित नगरसेवक ज्योती ज्ञानेश्वर लिंगे, कैलास भाऊराव तिजोरे, सलमाबी अनवर कुरेशी, निलेश फुलचंद रोकडे, साधना बाबासाहेब लांडे, सुवर्णा राहुल मगरे, संतोष शरद जाधव, तृषा प्रवीण भारसकर, सिराजुद्दीन बाबूजी पटेल, जाकीरभाई कुरेशी, प्रवीणजी भारसकर, हनुमानजी पातकळ, भारतराव मोटकर, संतोष पावसे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.